नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पाच ते तीन या टिपक्यांच्या रांगोळ्या काढणार आहोत. आधी पाच टिपक्यांची तीन लाईन काढून घ्यायचे, नंतर तीन टिपके हे द्यायचे, नंतर आता आपण ह्या रेषा काढून घेत आहोत. पाच पाच लाईन जोडतील अशा, खाली वर दोन आडव्या दोन उभ्या अशा लाईन काढून घेतो. आता क्रॉसमध्ये आपण हे जोडून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने. चला तर आता हे काढून झाल्यानंतर दोन दोन जी घरं दिसत आहेत आपल्याला, आधी आपण गोल काढून घेणार आहोत. तीन तीन लाईन ह्या काढत आहोत आपण प्रत्येकच घरात. त्याच्या त्याच्या रेघांना समांतर अशा तीन तीन रेघा आपण काढून घ्यायच्या आहेत. खूपच सुरेख आणि सुंदर रांगोळी आहे. चला तर आता प्रत्येक साईडला आपण आता गोल राऊंड काढून घेऊयात. चला तर आता पाना काढूयात आपण. तर त्याच्या आत पाच लाईन आपल्याला काढायच्या आहेत समांतर अशा. अशाच प्रकारचे पान आता आपण प्रत्येकच बाजूला काढून घेणार आहोत आधी.
आता प्रत्येकच पानामध्ये आपल्याला हे पाच पाच लाईन्स काढून घ्यायचे आहेत. चला तर अशा पद्धतीने आपल्याला या पाच पाच लाईन प्रत्येकच पानामध्ये हे काढून घ्यायचे आहेत. खूपच सुंदर आणि नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी अशी ही रांगोळी आपण काढत आहोत. अतिशय सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी ही दिसणार आहे. चला तर अशाच पद्धतीने आपण या पाच पाच लाईन काढून घेत आहोत. थोडासा कॅमेरा ॲडजस्ट केलेला आहे. हे दोन, तीन, हे चार, एक, दोन, तीन आणि हे चार.
एक, दोन, तीन आणि हे चार. एक, दोन, तीन आणि हे चार. चला तर आता त्या पानांच्या रेघाला जोडून आपण आता गोलाकार अशा पाच पाच लाईन अशा काढणार आहोत. अशाच पद्धतीने आपण हे गोलाकार काढून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर असं आपलं हे रेखाटन दिसणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे लाईन्स काढून कंप्लीट करायची आहे रांगोळी. अशाच पद्धतीने आपल्याला हे लाईन्स काढून घ्यायचे आहेत. खूपच सुरेख आणि सुंदर अशा आपल्या लाईन्स येत आहेत. चार आणि हे पाच. एक, दोन, हे तीन, दोन, हे तीन, चार आणि हे पाच. चला तर लास्टचे दोन घरं राहिलेली आहेत आपली. अशा पाच पाच लाईन काढून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. चला तर आता लास्टचा घर राहिलेला आहे. एक, हे दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. चला तर आता आपल्या सगळ्याच लाईन्स काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण त्याला आता मध्ये रंग भरून घेणार आहोत. आतला चौकोन जो आहे तो आपण लाल रंगाने भरणार आहोत. चला तर आधी आपण काढलेल्या रेघांच्या समोर गोल पाकळ्यांच्या सहाय्याने कमळ काढून घेऊयात आधी, अशा प्रकारे. त्याला मध्ये गोल लाईन, एक, हे तीन, एक, दोन आणि हे तीन, एक, दोन आणि तीन, एक, दोन आणि तीन. चला तर आता आपण आत रंग देऊन घेऊयात. मधला चौकोन हा लाल रंगाने भरूयात, त्याच्या साईडचे पोपटी रंगाने भरूयात. प्रकारे खूप सुंदर असा रंग देऊन होणार आहे आपला. आतमध्ये लाल, साईडचा पोपटी आणि त्याच्या साईडचे ऑरेंज. पहा अशा पद्धतीने आपण राहिलेला रंग देत आहोत.
चला तर आपला ऑरेंज कलर देऊन कंप्लीट होत आलेला आहे. आणि आता आपण सर्वच बाजूला अशाच प्रकारचे फक्त कमळ काढून हे घेणार आहोत. पहा आता किती सुंदर अप्रतिम अशी रांगोळी तयार झालेली आहे. थोडीशी हटके अशी आपली रांगोळी आहे ही. दोन आणि हे तीन, एक दोन आणि तीन. चला तर आता लास्टच्या घरातही अशाच काढून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने ही आपली रांगोळी चला तर अशा पद्धतीने आपली रांगोळी पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे. मध्ये आपण आता हे अशा प्रकारचे टिपके देऊन बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तसेच रांगोळी आवडली जर असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील, तुम्हाला इझिली अवेलेबल होईल रांगोळी.